हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या काही पूर्वजांनी अनमोल ठेवा ठेवलेला आहे. तर तो अनमोल ठेवा कोणता? आपले पूर्वज हमेशा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असावी यासाठी काही नियमांचे पालन करत होते. तर ते नियम म्हणजे आपल्यासाठी आपल्या पूर्वजांचा अनमोल ठेवा आहे. तर आपण पाहूया की ते नियम कोणते होते, काय उपाय होते की त्याने घरामध्ये हमेशा सुख, समृद्धी आणि ऐश्वर आणि शांतता नांदत होती. तर ते आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम म्हणजे सूर्यास्तावेळी आपल्याला कोणत्याही झाडाचे पान, फुले, फळे तोडायचे नाही आहेत. आपल्याला तुळशी मातेला देखील पाणी घालायचं नाही आहे. यावेळी पाणी घालाय घालायचे नाही, कारण प्रत्येक झाडे जे असतात तर संध्याकाळच्या वेळेला आपले पूर्वज आपल्याला सांगायचे की ते झोपी जातात. तर या वेळेला आपण सूर्यास्ता वेळेला झाडाचे कोणतेही पान, फुले, फळे तोडायचे नाही आहे, पाणी घालायचं नाही आहे. तर त्यानंतरून दुसरं म्हणजे सूर्यास्तावेळी कधीही नखे काढू नये. आपण खुर्चीत सो सोफ्यावर बसलो की काहींना पाय हलवण्याची सवय असते, तर ते पण असे पाय हलवणे चांगले नसते. म्हणून कधीही सूर्यास्तावेळी नखे काढू नयेत आणि पाय देखील हलवलेले चांगले नसते, त्यामुळे ते देखील आपण नियम पाळला पाहिजे. तर इतर वेळी आपल्याला नखे काढण्यासाठी भरपूर टाईम असतो. रविवारची सुट्टी असते, शक्यतो रविवारी आपल्याला टाईम भेटल्याच्या नंतरूनच नखेही काढले पाहिजेत. त्यानंतरून म्हणजे सूर्यास्तावेळी घरात कधीही झाडू मारू नये, कारण ही वेळ माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे यावेळी कधीही झाडू मारू नये. याचा अर्थ असा होतो की आपण पूर्ण झाडू मारून घेतो आणि लक्ष्मीला जसं काही हकलल्यासारखं होतं. त्यामुळे आपण जसं काही लक्ष्मी भरून ते कचऱ्यात टाकल्यासारखी होते. त्यासाठी आपण कधीही सूर्यास्तावेळी झाडू मारून घेऊ नये, कारण झाडू मारण्यासाठी सूर्यास्ताच्या वेळेच्या अगोदर आपल्याला भरपूर टाईम असतो. त्या वेळेमध्ये आपण झाडू वगैरे मारून ठेवावा आणि स्वच्छ करून ठेवावं, कारण माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ झालेली असते. तर हे सर्व काही आपण तयारी करून ठेवल्यावरती दारासमोर रांगोळी वगैरे काढून थोडं पाण्याचा सडा टाकल्याच्या नंतरून लक्ष्मी खूप प्रसन्न होते की माझ्या आगमनाची इथे तयारी चालू झालेली आहे, म्हणजे तयारी आहे किंवा अंगण किती स्वच्छ आहे, तिथे माता लक्ष्मीचे मन लागते. म्हणून कधीही झाडू हा चारच्या आतमध्ये, जास्तीत जास्त साडेचार पाचच्या आतमध्ये हा झाडू मारून आपला झाला पाहिजे. पाचच्या नंतरून आपण झाडू मारू नये. त्यानंतरून सूर्यास्तावेळी कधीही कोणाला कर्ज देऊ नये व कुणाचे घेऊही नये.
यावेळी कधीही कोणताही कसल्याही प्रकारचा व्यवहार करण्याचं टाळावे, कारण ते काही एक दोन तास असतात आपल्याला सूर्यास्तावेळी माता लक्ष्मीच्या आगमनाचे, ती आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी यासाठी आपण कधीही देवाणघेवाण ही करू नये, कसलाही व्यवहार करू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तावेळी लक्ष्मीने लक्ष्मीच्या येण्याच्या टायमाला जेवण करू नये. कधीही आपण त्याच्या अगोदर पाचच्या अगोदर आपण जेवण करून घ्यावं आणि साडेसातच्या नंतरून तुम्ही जेवण करू शकता, परंतु तुम्ही साडेपाच ते साडेसात वाजेपर्यंत हे एक दोन तास टाळायचे आहेत. या टायमाला तुम्ही जेवायला बसायचं नाही आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे मिठाला संध्याकाळी कधीही मीठ म्हणू नये, गोड म्हणावे. यासाठी कारण यामुळे आपल्याला आपल्या जीवनात खारटपणा येऊ नये म्हणून आपण मिठाला कधीही मीठ असं शब्द उद्गारू नये, तर गोडच असे उद्गारावं. यानंतरून दही, दूध, तूप, मीठ, हळदी, धने, चांदीच्या वस्तू म्हणजे पांढऱ्या वस्तू असणारं असा कोणताही पदार्थ आपल्याला किंवा वस्तू कुणालाही देऊ नये. दही ही शुक्रांचे कारक मानले जाते, कारण शुक्र ग्रह धन, वैभव, समृद्धी दाता मानला जातो, समृद्धीचा दाता प्रदाता मानला जातो. ज्या शुक्र आणि चंद्रा चंद्रग्रह संबंधीच्या वस्तू कुणालाही यामुळे आपल्याला या काळामध्ये द्यायच्या नाही आहेत. तर त्यानंतरून म्हणजे की सूर्यास्तावेळी कधीही रडू नये, कारण हमेशा आपण लक्ष्मी माताचे हसतच स्वागत करावे. सूर्यास्तावेळी कधीही रडू नये. जरी काही आर्थिक अडचणी सॉरी शरीर शरीराच्या काही अडचणीमुळे काही दुखत असेल, काही इतर काही प्रॉब्लेम असेल तरी देखील तुम्ही तेवढा वेळ थोडंसं तुम्ही स्वतःवर ताबा ठेवावा, परंतु सूर्यास्तावेळी कधीही रडू नये. यानंतर सूर्यास्तावेळी आपल्याला कधीच झोपायचे नाही, कारण त्याच्यासोबतच त्याचे नसीब देखील झोपले जाते झोपते असे मानले जाते. त्यामुळे आपण सूर्यास्तावेळी कधीही झोपू नये. त्यानंतरून सूर्यास्तावेळी आपल्याला सर्व खोलीमध्ये लाईट लावायचा आहे, कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार हा ठेवायचा नाही. जसं काही आपल्याला तीन चार कुणाच्याकडे रूम असतात, तर एखाद्या रूमचं काम नसलं की त्या रूममध्ये जायला लागत नाही म्हणून ला लाईट लावत नाहीत. तर असं करू नका की प्रत्येक घरामध्ये तेवढे दोन तास तरी कमीत कमी पूर्ण घरामध्ये आपल्या प्रकाश ठेवायचा आहे, अंधार असा कोणत्याही खोलीमध्ये नाही ठेवायचा. नंतर तुम्ही ज्या खोलीमध्ये तुमचं काम नाही त्यानंतरून तुम्ही बंद केला लाईट तरी चालेल, परंतु सूर्यास्तावेळी लक्ष्मी येण्याच्या टायमाला मात्र सगळीकडे तुम्ही प्रकाश करा, अंधार कुठे ठेवू नका. तर हे हा जो आहे तर हा आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी अनमोल ठेवा हा ठेवलेला आहे. याने आपल्याला असे वाटते याने काय होईल त्याने काय होईल, पण असं नाही. हा जो ठेवा आहे तर हा खूप अनमोल ठेवा आहे आणि हे जर आपण काही नियम जर पाळले तर आपल्यासाठी हा जो पूर्वजांचा आशीर्वाद आहे असा आशीर्वाद आहे तर हा नक्कीच काम करेल. आणि ह्या नियमांचे तुम्ही आपण सर्वांनी पालन केले पाहिजे. याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती कंटिन्यू स्वतंत्र लाभत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.